सांगलीतील धक्कादायक घटनेनं खळबळ, सात महिन्याच्या गर्भवती महिलेची आत्महत्या. सांगलीमधील सात महिन्याच्या गर्भवती महिलेनं आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सासरच्या मंडळींकडून धर्मांतरणासाठी होणाऱ्या वारंवार छळाला कंटाळून या विवाहितेने आत्महत्या केल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीवरून पतीसह सासू सासरे या तिघांना अटक करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार सांगली कुपवाड या ठिकाणी ही घटना घडली. सात महिन्याच्या गर्भवती महिलेने गळफास घेऊन आत्महत्या केली. ऋतुजा सुकुमार राजगे, वय सत्तावीस, असं आत्महत्या केलेल्या महिलेचं नाव आहे. सहा जून रोजी ऋतुजाने तिच्या सासरच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. सासरच्या मंडळींकडून ऋतुजाला धर्मांतर करण्यासाठी वारंवार दबाव टाकला जात होता. या त्रासाला कंटाळून तिने टोकाचे पाऊल उचलले. सासरच्या मंडळींकडून ख्रिश्चन धर्म स्वीकारण्यासाठी ऋतुजाचा छळ केला होता. या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचा आरोप ऋतुजाच्या वडिलांकडून करण्यात आला आहे. या प्रकरणी कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये ऋतुजाचा पती सुकुमार राजगे, सुरेश राजगे, अलका राजगे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सांगलीतील कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी तिन्ही आरोपींना अटक केली आहे. सुकुमार राजगे कुटुंबियांकडून आपल्या मुलीवर धर्मांतर करण्यासाठी वारंवार सक्ती करण्यात येत होती. या छळाला कंटाळूनच तिने आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप मृत ऋतुजाचे वडील चंद्रकांत पाटील यांनी केला आहे. या घटनेमुळे सांगलीमध्ये खळबळ उडाली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा कसून तपास करत आहेत.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.